नमस्कार, माझ्या Stitch and Grow with Punam या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी वेगळ्या पद्धतीची अशी बॅग घेऊन आले आहे. तर त्या बॅगसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया. तर सर्वात आधी इथे मी बेल्ट कट केलेले आहेत. तर बेल्टची उंची जी आहे ती 18.5 इंच आणि रुंदी जी आहे ती इथे मी 3 इंच घेतलेली आहे. तर हे जे काठ आहेत ते एका वेगळ्या साडीचे आहेत, ते मी इथे लावणार आहे. त्यानंतर बॉर्डर अटॅच करण्यासाठी इथे मी 13 इंच आणि 3 इंच रुंदीची 2 पट्ट्या अजून एक्स्ट्रा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मी 2 वेगवेगळ्या पद्धतीचे Blouse पीस इथे कट करून घेतलेले आहेत आणि 2 एक्स्ट्रा अस्तर घेतलेली आहेत. तर हे जे Blouse पीस होते ना ते माझे Blouse वगैरे कट करून झाल्यानंतर राहिलेले पीस होते ते मी इथे वापरलेले आहेत आणि अस्तरचं पण तसंच सेम मी राहिलेले अस्तर कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर याची रुंदी पाहूया तर 9 इंच रुंदी घेतलेली आहे आणि सेम 18 इंच जी आहे ती आपण उंची घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण हे अस्तर जे आहे ते मेन पीसला अटॅच करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी पाहू शकता मी येल्लो कलरचा जो अस्तर आहे तो गोल्डन कलरच्या Blouse पीसला इथे अटॅच करून घेत आहे. पाव पाव इंचावरती शिलाई देऊन चारही कोपऱ्याला आपल्याला इथे अस्तर जे आहे ते व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं अस्तर आणि Blouse पीस देखील एकमेकांना अटॅच करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी दोन्ही जे अस्तर आणि Blouse पीस आहेत ते एकमेकांना अटॅच करून घेतलेले आहे. आता ते Blouse पीस एकमेकावर ठेवून आपल्याला मध्यातून फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही Blouse पीस जे आहेत ते एकत्र करून मध्यातून फोल्ड करून घेतले आणि एका कुठल्या तरी कॉर्नरला अशा पद्धतीने 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे वरच्या साईडच्या किंवा खालच्या साईडच्या कुठच्या तरी एका कॉर्नरला आपल्याला अशा पद्धतीने 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथे आपण 2 इंच मार्किंग केलं तिथून आपल्याला दोन्ही साईडला पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीने कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. जसं आपण आर्महोलला कर्व शेप देतो तशाच पद्धतीने इथे 2 इंचावरती देऊन घ्यायचा आहे. इथे मी व्यवस्थित शेप देऊन घेतला. आता आपल्याला दिलेला जो शेप आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी राऊंड शेप जो आहे तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्या शेपला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे.
इथे मी व्यवस्थित दोन्ही शेपला शिलाई देऊन घेतली आणि एक्स्ट्रा कुठे कापड जर बाहेर आलं असेल तर अशा पद्धतीने ते कट करून टाकायचं आहे. इथे मी व्यवस्थित फिनिशिंगने दोन्ही पीस जे आहेत ते रेडी करून घेतले. आता ते पीस आहे ते मध्यातून फोल्ड करायचे आणि मध्यभागी इथे छोटासा नॉच देऊन घ्यायचा आहे दोन्ही पीसला. जिथे आपण नॉच देतो त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता एका साईडला 2 प्लेट्स आणि दुसऱ्या साईडला 2 प्लेट्स. मध्यभागी नॉच जो आहे तो तसाच ठेवायचा आणि त्याच्या साईडला आपल्याला दोन्ही साईडला छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत 2-2. तुम्ही पाहिजे तर 3 पण घेऊ शकता. इथे मी पुढे 3 प्लेट्स घेतलेल्या आहेत कारण मला असं वाटत होतं की माझा जो शेप आहे तो खूप ब्रॉड झालेला आहे, तर त्याला थोडासा छोटा करण्यासाठी इथे मी 3 प्लेट्स घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा म्हणजे सर्व डिटेल्स व्यवस्थित लक्षात येणार आहेत. इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही प्लेट्स बरोबर समोरासमोर आलेले आहेत. इथे मी दोन्ही भाग जे आहेत ते व्यवस्थित रेडी करून घेतलेले आहेत आणि आता मी पाहू शकता तिसरी पण प्लेट घेत आहे जेणेकरून शेप जो आहे तो व्यवस्थित येईल याचा. इथे मी व्यवस्थित शेप जे आहे ते प्लेट्स देऊन रेडी करून घेतले आणि चेक करून घेतले की मार्जिन बरोबर आहे की नाही ते. त्यानंतर मी इथे जिथून मध्य काढला होता त्याच्या दोन्ही साईडला 2-2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे कारण आपल्याला तिथे हँडल्स जोडायचे आहे. तर आपण आता हँडल तयार करूया, म्हणजे पट्ट्या ज्या आहेत त्या रेडी करून घेऊया. तर इथे आपण 18 इंचाची जी पट्टी घेतली होती त्याचा अशा पद्धतीने फोल्ड करायची एका साईडला आणि त्याला शिलाई देऊन घ्यायची. तुम्हाला जर इझी पडत असेल तर तुम्ही एकदम दोन्ही साईडला फोल्ड करून त्याला मध्यातून शिलाई देऊ शकता, पण इथे मी सगळ्यात आधी एका साईडने फोल्ड केलं, त्यानंतर दुसऱ्या साईडने फोल्ड केलं आणि त्याचा मध्यातून फोल्ड करून साईडला जी आहे ती शिलाई देऊन घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पट्ट्या ज्या आहेत त्या रेडी करून घ्यायच्या आहेत. इथे मी पट्टीला दुसऱ्या साईडला पण शिलाई देऊन पट्टी जी आहे ती फिनिशिंगने रेडी करून घेतलेली आहे. आता आपण त्या पट्ट्या बॅगला जोडून घ्यायच्या आहेत. मध्यातून आपण 2 इंचावरती जिथे मार्किंग केलं होतं तिथे आपण पट्टीचा पहिला भाग ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरं टोक जे आहे ते दुसऱ्या 2 इंचावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि अर्ध्या अर्ध्या इंचावरती असं शिलाई देऊन घ्यायचं आहे.
इथे मी एक जो हँडल आहे तो आपल्या बॅगला एका साईडला जोडून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपण 13 इंच लांबीची आणि 3 इंच रुंदीची जी पट्टी घेतली होती ती अशा पद्धतीने चांगली बाजू आहे ती आतल्या साईडला ठेवायची आहे आणि जी दुसरी बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची आणि अशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यामध्ये आपले हँडल पण जोडून जातील याची व्यवस्थित काळजी घ्यायची आणि त्यानंतरच आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी व्यवस्थित पट्टी जी आहे ती एका साईडला जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पट्टी जी आहे ती आतल्या साईडला फोल्ड करायची आहे. तर अर्ध्या इंचावरती अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि ती जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायची आहे संपूर्ण बॅगला. इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित फिनिशिंगने वरच्या साईडला पट्टी जी आहे ती अटॅच करून घेतली. त्यानंतर हँडल जे आहेत ते अशा पद्धतीने वरच्या साईडला फोल्ड करायचे आणि दुसऱ्या साईडला म्हणजे वरच्या साईडला पट्टीच्या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने इथे मी हँडल जे आहेत ते पट्टीला अटॅच करून घेतलेले आहेत. आता आपण दुसरा भाग जो आहे तो त्याच पद्धतीने रेडी करून घ्यायचा आहे. इथे मी दुसरा पार्ट देखील व्यवस्थित रेडी करून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन्ही पार्ट जे आहे ते एकमेकांवरती ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर चांगली बाजू जी आहे ती आतल्या साईडला राहील दोन्ही पार्टची आणि अस्तरची बाजू जी आहे ती वरच्या साईडला राहील याची काळजी घ्यायची आणि अर्ध्या अर्ध्या इंचावरती इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित राऊंड शेप जो आहे तो शिलाई देऊन रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे मी व्यवस्थित शिलाई देऊन जी आहे ती बॅग रेडी करून घेतली. त्यानंतर राऊंड शेप जिथे तयार झाला आहे तो मी तिथे नॉच देऊन घेतला आणि बॅग जी आहे ती आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपली बॅग जी आहे ती रेडी झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे शिलाईचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. Thank you.